नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
वडगाव कोल्हाटी या गट क्रमांक पन्नास येथून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ललिता सुरेश सोनावणे यांनी दिनांक एकवीस जानेवारी रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून शासकीय तंत्रनिकेतन रेल्वे स्टेशन उस्मानपुरा छत्रपती संभाजीनगर येथे उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर निलेश सोनावणे म्हणाले, वडगाव कोल्हाटी सर्कलमधील अनेक कामे रेंगाळत पडले आहेत. त्या कामांना गती देण्यासाठी तसेच कामात दर्जेदारपणा आणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला येणाऱ्या पाच फेब्रुवारी रोजी मशाल या चिन्हावर मतदान करून आम्हाला एक संधी द्यावी, असे ललिता सुरेश सोनावणे यांचे प्रतिनिधी म्हणून निलेश सोनावणे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले.
उमेदवारी अर्ज दाखल केला, कोणत्या गटातून अर्ज दाखल केला आणि काय विजन आहे तुमच्याकडे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजसेवा करत असताना आज जनतेसाठी जे काम करायचं आहे, आज या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामधून आम्ही ललिता सुरेश सोनवणे हिने बजाजनगर वडगाव कोल्हाटी पन्नास ओबीसी या प्रवर्गातून फॉर्म भरलेला आहे आणि नक्कीच बजाजनगर वासियांच्या या आज जो निर्णय आहे हा ज्या हिंदुत्व पक्षाच्या नजरेतून जे काम केले जातं, ज्या गोष्टीची विचारधारा आज सगळ्यात महत्त्वाची समजली जाते आणि जनतेसाठी काम करणारा जो वर्ग आहे तो हिंदुत्वाच्या माध्यमातून आज या प्रवर्गात बघायला मिळतो. परंतु ज्या ज्या वेळेस आपण जे काम करतो त्याची पोचपावती मिळाली पाहिजे. या पोचपावती मिळाल्याच्या माध्यमातूनच आज हा फॉर्म या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून आम्ही भरलेला आहे आणि मला नक्की विश्वास आहे मायामाऊली सर्व जनता याचा योग्य असा निर्णय देणार आहे आणि येणाऱ्या या पाच तारखेला या मतदान रूपी च्या माध्यमातून ललिता सुरेश सोनवणे व आमचे या गटातून उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून मशाल चिन्ह समोरचं बटन दाबून नक्कीच या बजाज नगरच्या ज्या डेव्हलपमेंटच्या ज्या गती पाहिजे, जसं वेगवेगळ्या पर्याय आहे, रस्ते आहे, ड्रेनेज आहे, यामध्ये कचऱ्याचे प्रश्न आहे, स्थानिक पातळीवरचे जे प्रस्थापित लोक आहे यांना या ठिकाणची जाण असून सुद्धा अंजानसारखं काम करणाऱ्या लोकांना धडा शिकवण्याचं काम आता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनाचे हे सेनापती, हे सेना, ही सर्व सेना या ठिकाणी करणार आहे आणि आमची सर्व टीम बजाजनगरची मोठी टीम आहे. या ठिकाणी आज या प्र-, प्रयत्नातून आम्ही बजाजनगरचा पन्नास गट आणि गट एक्कावन्न आम्ही सर्वजण या मोठ्या शितापीनं लढणार आहोत आणि माय जनता आम्हाला नक्कीच याचं एक वेगळं रूप ही जनता आम्हाला देणार आहे आणि मशाल चिन्ह समोरचं बटन दाबून येणाऱ्या पाच तारखेला नक्कीच आमच्या पदरामध्ये, या जनताच्या पदरामध्ये योग्य विकासाची दिशा पोहोचवण्यासाठी आम्हाला योग्य त्याचं पाईक बनवणार आहे, एवढं बोलतो. आणि आजच्या या प्रयत्नाला माझं हे सर्वस्व या माय जनताच्या आशीर्वादाने मी अर्पित करतो आणि येणाऱ्या पाच तारखेला आम्हाला योग्य न्याय द्यावा असे सर्व जनताला अपील करतो आणि आव्हान करतो की मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करावा. धन्यवाद.
बजाज नगर प्रभागामध्ये इंडस्ट्रीज खूप आहे आणि तिथल्या स्थानिकांना रोजगाराचा मोठा प्रश्न आहे. येत्या काळामध्ये तुम्ही त्याला कसं बघता त्या प्रश्नात?
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज पंढरपूर येथून गट क्रमांक बावन्न मधून भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार सुजाता हरिभाऊ शेळके यांनी जिल्हा परिषदेसाठी आज वीस जानेवारी रोजी शासकीय तंत्रनिकेतन येथे अर्ज भरला.
आज आम्ही या परिसरामध्ये बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहे. बरेच लोक या ठिकाणी पदाधिकारी बनलेले आहेत, कोणी या ठिकाणी निवडून आलेले आहे, पण जे काम व्हायला पाहिजे ते काम झालेलं नाही आहे. आज या माध्यमातून आम्ही काम करण्यासाठी आता पुढे विकासाची जी गंगा वाहायचं काम करणार आहोत, त्याचे आम्ही आता पाईक बनणार आहोत आणि आम्ही ते नक्की करू.
ग्रामीण भागातील महिलांचे विविध प्रश्न तसेच अडचणी सोडविण्यासाठी मी पुढाकार घेईल. शासकीय योजनांचा फायदा देखील महिलांना व पूर्ण जनतेला देण्याचा.